लोकमंगल बँक व लोकमंगल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं पूरग्रस्त बाराशे कुटुंबांना मदतीचा हात देण्यात आला.
आमदार सुभाष देशमुख यांच्या सूचनेनुसार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल बँक आणि लोकमंगल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर जिल्ह्यातील सीना नदी काठच्या पूरग्रस्त गावातील नागरिकांना बाराशे कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत देण्यात आली. यामध्ये थंडीपासून संरक्षण व्हावं या उद्देशानं उबदार ब्लँकेट आणि महिलांना साड्यांचं वितरण करण्यात आलं. लोकमंगल बँकेच्या प्रधान कार्यालय इथं बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते वाहनाचं पूजन करून सदर साहित्य पूरग्रस्त नागरिकांना वितरणाकरता रवाना करण्यात आलं. याप्रसंगी बँकेचे संचालक देवानंद चिलवंत, प्रल्हाद कांबळे, सिद्धार्थ सर्जे, सी ए सौरभ आंबुरे, सतीश लामकाने, जॉन चोप्रा, अनंता चव्हाण, निलेश पटेल, अभिजित टाकळीकर, जितेंद्र लाड, नाईक, अशोक सापटणेकर, अतुल कोकाटे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्यासह बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
थोडासा कालपासून कमी आहे, पाणी हळूहळू कमी होईल. पूर्वपदावर ज्यावेळेस येतील आणि अनेक नागरिक हे स्थलांतरित आहेत, हे नागरिक ज्यावेळेस घरी जातील त्यावेळेस हिच्याहीपेक्षा आता संकटाला सामोरं जावं लागणार आहे. कारण आता घरी गेल्यानंतर त्यांना घर साफसफाई करून घ्यायची, घरातलं जे घरगुती साहित्य आहे मग ती काड्याची पिठं असो, गॅस असो, साबण असो, साखर असो, डाळ असो, काही असो, सर्व वाहून गेलेलं आहे. घरातली चादर सतरंजी नाहीत, कपडे नाहीत, विद्यार्थ्यांच्या बॅगा, वह्या, पुस्तकं वाहून गेलेले आहेत, सर्व नुकसान झालेलं आहे. आणि आता गरज आहे ही लोक घरी गेल्यानंतर घरगुती साहित्याची गरज आहे, विद्यार्थ्यांना बॅगाची गरज आहे, विद्यार्थ्यांना शालेय वस्तूची गरज आहे. आणि म्हणून माझं सर्व स्वयंसेवक असतील किंवा सर्व संस्था असतील, अनेक दानशूर व्यक्तींना माझी विनंती आहे, आत्ता पुढच्या काळामध्ये घरातले लागणारे जे सामान आहे ते द्यावं. आणि म्हणून हा आधार म्हणून आपण लोकमंगलतर्फे आता साड्या आणि ब्लँकेट सोबत देत आहोत. प्रत्येक गावात जे ॲक्च्युली घरं गेलेले आहेत त्यांची तहसीलदार साहेबांकडनं यादी काढतो आणि त्याच्याप्रमाणे वाटप करण्याचा प्रयत्न करतो.